नमस्कार, मी Sangita Kale. हे का इथं आज मी गावरान काटी भेंडी घेतलेली आहे मैत्रिणी, खूप छान. आणि काटी भेंडी म्हणलं की अगदीच सगळ्यांच्या आवडीची भेंडी अगदी छान धुवून घेतलेली आहे. आता तिला स्वच्छ अशी कपड्यांनी पुसून घ्यायची, म्हणजे काय तिचे काटे वगैरे हे टोचत नाही, हाताला लागत नाही, काय नाही, मस्तपैकी अशी. आणि अशी स्वच्छ अशी कपड्यांनी पुसून का घ्यायची, कारण की आपली भेंडी अजिबात चिकट वगैरे होणार नाही, त्याच्यात पाण्याचा अजिबात अंश राहणार नाही. हो का, मी अशा पद्धतीने अगदी सगळी भेंडी अशी पुसून घेणार आहे मैत्रिणींनो. आणि गावरान भेंडी म्हणलं तर सगळ्यांच्याच आवडीची बरं का. आणि ते गावरान भेंडी चव बी एवढी अप्रतिम लागते, खूपच छान. भेंडी चिरायची कशी तीसुद्धा आपल्याला खूप वेगळ्या पद्धतीने चिरायची. पहा, मी तुम्हाला दाखवू शकते. अशी भेंडी धरून तिरकी चिरायची बरं का, आणि खरंच खूपच आणि अगदी अप्रतिम अशी चव लागते त्याला. आणि तिरकी चिरली की चांगली लांबडी आणि दिसायला बी खूप छान दिसते. पहा, आता ही गावरान भेंडी म्हणजे कसं आहे, आपल्याला कधी बी नाही खायला भेटत, वर्षातून एकदा ही भेंडी खायला भेटते मैत्रिणींनो. पहा बरं, संपूर्ण भेंडी चिरून झाली आणि अगदीच मस्त अशी बघा लांबडी लांबडी मी चिरून घेतलेली पाहू शकता, आणि एकदम पातळ अशी चिरलेली. आता ही भेंडी तर घेतली, पण याच्यामध्ये आपल्याला एक बटाटा बी घालायचा आहे बरं का. पहा, ही गावरान भेंडी आणि हा एक बटाटा पातळ, बटाटा चांगला पातळ साल काढून घेतला आहे पहा मी चिरून वगैरे. आणि त्याला लागणारं साहित्य मिरच्या आणि लसूण, लसूण बी अगदी भरपूर घेतला आहे, आणि कोथिंबीर. पहा, आता ह्या मिरच्या आणि लसूण आपल्याला चिरून नाही घालायच्या, याला वाटून घालायच्या. आणि गावरान भेंडीचं कधी बी ह्या मिरच्या आणि लसूण कधीही वाटून घालायचा बरं का मैत्रिणींनो. आणि वाटून घातले की गावरान भेंडीला अगदीच मस्त अशी चव लागते. हो का, इथं तेल टाकलं मी आता कढईत. तेल तुमच्या अंदाजाने, पण जास्त करून थोडं तेल जास्त टाकलं ना भेंडी अगदीच छान होती. जिरी मोहरीची अगदी छान पद्धतीने आपण याला हो का मस्त टाकलेली आहे, दोन्हीला छान कडक फोडणी बसलेली आहे मैत्रिणींनो. आता मी टाकणार आहे त्याच्यात आपण जो खरडा वाटला आहे ना लसणाचा आणि मिरचीचा, तो टाकून देऊया. तो बी अगदी चांगल्या पद्धतीने बघा परतून घेते मी. अगदी त्याचा कच्चापणा दूर करायचा ना आपल्याला. आता काय टाकायचे बघा बरं. तुम्ही अशा पद्धतीने जर भेंडी केली ना खरंच खूप आवडीने खासान. आता हा जो एक बटाटा घेतलेला आहे मी पातळ चिरून, तो सुद्धा टाकला आहे. आणि गावरान भेंडी खायला कशी लागते, अगदीच खोबऱ्यासारखी चव लागते तिला आणि खूप छान लागते. अप्रतिम अशी चविष्ट ही भाजी होती भेंडीची. चला आता इथं भेंडीही टाकून देते पहा. आणि किती सुंदर दिसते बघा ही भेंडी. आता थोडंसं आपलं चवीपुरतं मीठ टाकूया, मीठही मापात टाकायचं.
आणि ही अगदी भरपूर अशी कोथिंबीर, आणि कोथिंबीरीने खरंच खूप अगदी मस्त अशी चव येते. आता गॅस मी बारीक करणार आहे आणि आता ही भेंडी संपूर्ण हलवून घेणार आहे बघा अगदी चांगल्या पद्धतीने. आणि खरंच मैत्रिणी खूप छान लागते गावरान भेंडी खायला. आपल्याला दुसऱ्या भेंडीचे तरी कंटाळा येईल, पण ह्या भेंडीचा अजिबात कंटाळा येत नाही बघा. आता इथं थोडासा अगदी 2 चमच्यांच्या मापाचा मी कूट टाकते बरं का. आणि अगदी जाडसर कूट आहे, लय बारीक बी नाही टाकायचं, जाडसर कूट. आता झाकण ठेवते, मंद गॅस करून आपण झाकण ठेवायचे. पाहू शकता अगदी वाफेवर ही भेंडी होणार आहे. आता एकदा तिला खालवर आपण मस्त अशी करून घेऊया बघा. अशा पद्धतीने मी संपूर्ण ही भेंडी अशी खालवर करून घेणार आहे. अजून आपली भेंडी कच्ची आहे, पण आपल्याला आता पुन्हा झाकण ठेवणार आहे बघा. अशी मिक्स करून घेणार आणि झाकण ठेवून देणार आहे. पुन्हा 5 मिनिटांनी आपल्याला बघायचे आपली भेंडी रेडी झालेली आहे पहा. मस्त अशी ही भेंडी झालेली आहे मैत्रिणी, खूपच छान, अगदी खरपूस अशी खालून परतलेली आहे पहा. आणि अगदीच मोकळी सुटसुटीत भेंडी झालेली आहे. आता मी तुम्हाला ती काढून दाखवणार आहे बघा. हे बघा किती सुंदर झालेली आहे भेंडी. गावरान म्हणतात ना, गावरान याला चवच असते, खूपच छान लागते गावरान भेंडी. आणि खरंच ही गावरान भेंडी नक्की खात जा. शक्यतो आता एवढी खायला ती भेटत नाही. मैत्रिणी नक्कीच सांगा ही माझी भेंडीची रेसिपी आज तुम्हाला कशी वाटली. काटी भेंडी मस्त अशी झालेली आहे बघा. आणि गरम गरम भेंडी आणि भाकरी. चला मग उद्या भेटूया आपण. बाय.